जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा भोनगाव येथे शालेय पोषण आहारात देण्यात येणाऱ्या मुलांच्या पोषण आहारातील मिलेट चॉकलेट बार कॅडबरीमध्ये चक्क जिवंत अळ्या निघाल्याचा प्रकार समोर आल्याने एकच खळबळ उडाली आहे. परिसरातील पालकांसह लोकप्रतिनिधींनी संबंधित शाळा प्रशासनाने पुरवठादार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. 27 सप्टेंबर 2024 रोजी सामाजिक कार्यकर्ता गणेश गावित यांना स्थानिक पालकांनी फोनवर माहिती दिली की, भोनगाव जिल्हा परिषद शाळेतील पोषण आहारात दिल्या जाणारे मिलेट बार कटबरी विद्यार्थी यांना देण्यात आल्या होत्या, त्याच्यात कीड़े व जिवंत आळ्या निघाल्या आहेत. प्रशासन आदिवासी गोरगरिबांच्या मुलांच्या जीवाशी खेळ खेळत आहे. मिंदे सरकार आदिवासी विरोधी आहे. आहार पुरविणारा ठेकेदार याचा ठेका रद्द करून त्याच्यावर रितसर फौजदारी गुन्हा दाखल करावा, असे पालक व लोकप्रतिनिधींनी मागणी केली आहे. साक्री प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.